नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO नियमामध्ये बदल, 6.5 कोटी लोकांसाठी खुशखबर, जाणून घ्या काय आहेत बदललेले नियम. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता EPFO नियमामध्ये बदल आणि 6.5 कोटी लोकांसाठी काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO नियमामध्ये बदल, 6.5 कोटी लोकांसाठी खुशखबर, जाणून घ्या काय आहेत बदललेले नियम. बघा, EPFO update काय आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने PF मधून पैसे काढण्याची प्रक्रिया ही सुलभ केली आहे. EPFOने ऑटो मोड सेटलमेंट सुरू केले आहे आणि याचा फायदा 6 कोटीहून अधिक PF सदस्यांना होईल. ही एक सुविधा आहे जी PF सदस्यांना आपत्कालीन परिस्थितीत निधी उपलब्ध करून या ठिकाणी देते. या अंतर्गत 3 दिवसाच्या आत पैसे तुमच्या बँक खात्यात पाठवले जातील. ऑटो मोड सेटलमेंट अंतर्गत कर्मचारी आणीबाणीच्या वेळी त्यांच्या EPF म्हणजे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंडमधून जास्त पैसे काढू शकतात. या EPFO आपल्या सदस्यांना विशिष्ट प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीत निधीतून पैसे काढण्याची सुविधा प्रदान करते. बघा, यामध्ये आपत्कालीन आजारावर उपचार, शिक्षण, लग्न आणि घर खरेदी इत्यादींचा समावेश होतो. यापैकी कोणत्याही आपत्कालीन म्हणजे एमर्जन्सी परिस्थितीत तुम्ही तुमच्या PF account म्हणजे PF खात्यातून जास्त रक्कम काढू शकता. बघा, दावा निकाली ऑटो मोड प्रणालीद्वारे केले जाईल. आपत्कालीन परिस्थितीत या निधीच्या क्लेम सेटलमेंटसाठी ऑटो मोड एप्रिल 2020मध्ये सुरू करण्यात आला होता, परंतु त्यावेळी फक्त आजारपणाच्या वेळीच पैसे काढता येत होते. आता त्याची व्याप्ती या ठिकाणी वाढवण्यात आली आहे. आता तुम्ही आजारपणात पैसे काढू शकता. शिक्षण, लग्न आणि घर खरेदी करण्यासाठी तुम्ही EPF मधून पैसेही काढू शकता. यासोबतच आता ग्राहक बहीण किंवा भावाच्या लग्नासाठी जास्त रक्कम सुद्धा काढू शकतात. बघा, किती पैसे काढता येतील, पुन्हा प्रश्नचिन्ह. EPF खात्यातून आगाऊ निधीची मर्यादा वाढवण्यात आली. पूर्वी ही मर्यादा 50,000 होती, तर जी आता 1 लाख करण्यात आली आहे. ऑटो सेटलमेंट मोड संगणकाद्वारे आगाऊ पैसे काढले जातील. कोणाचीही मंजुरी आवश्यक नाही. तुमच्या खात्यात पैसे 3 दिवसात येतात. तथापि तुम्हाला काही कागदपत्रे सबमिट करणे आवश्यक आहे. यामध्ये KYC, दाव्याच्या विनंतीची पात्रता, बँक खाते तपशील यांचा समावेश आहे. बघा, आगाऊ रक्कम काढण्याची प्रक्रिया काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया.
सर्वप्रथम तुम्हाला EPFO पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. यासाठी UAN आणि पासवर्ड आवश्यक आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन सेवावर जावे लागेल आणि नंतर दावा विभाग या ठिकाणी निवडावा लागेल. त्यानंतर तुम्हाला बँक खाते सत्यापित करावे लागेल आणि या बँक खात्यात आगाऊ पैसे येतील. आता तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी खात्याची चेक कॉपी किंवा पासबुक अपलोड करावे लागेल आणि नंतर नंतर तुम्हाला पैसे काढायचे कारण सांगावे लागेल. आता तुम्हाला आणखीन काही प्रक्रिया फॉलो करून अर्ज करावा लागेल. 3 ते 4 दिवसात पैसे तुमच्या खात्यात येतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही EPFO नियमामध्ये बदल, 6.5 कोटी लोकांसाठी खुशखबर काय आहे आणि बदललेले नियम काय आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.